सध्या एका लोकसभा मतदारसंघाचा निकाल आणि त्यानंतरच्या सगळ्याच घडामोडी चांगल्याच चर्चेत आहेत. उत्तर पश्चिम मुंबईची ही निवडणूक रवींद्र वायकर यांना विजयी करणारा मोबाईल बदलण्याचा प्रयत्न झालाय असा आरोप करण्यात आलेला आहे. निवृत्त पीआय सातारकर वनराई पोलीस ठाण्यात काय डील करत होते असा सवालच Sanjay Raut विचारलाय. ते चार दिवस पोलीस स्टेशनला का चकरा मारत होते असा सवाल उपस्थित करत वनराई पोलीस ठाण्याचं सीसीटीव्ही जप्त करा, चौकशी करा अशी मागणी राऊतांनी केली आहे.
सीसीटीव्ही फुटेज का दिलं जात नाही? त्यांना कोणाचे फोन ह्या काळामध्ये आले? वंदना सूर्यवंशीचे फोन सुद्धा ताब्यात घेतले पाहिजे. सगळे त्यांचा स्टाफ. त्यानंतर वायकरांच्या नातेवाईकांचे फोन जे तिथे फिरत होते आतमध्ये, अधिकाऱ्यांचे फोन घेऊन जे का उद्योग चालले होते तो फोन वनराई पोलीस स्टेशनने जप्त केल्यावर वायकर यांचा एक जवळचा माणूस, रिटायर्ड पोलीस अधिकारी सातारकर, हा सातत्यानं चार दिवस वनराई पोलीस स्टेशनमध्ये का येरझारा घालत होता? फोन बदलायचा होता, काही डील करायचं होतं, ते डील झालंय की नाही याचा तपास व्हायला पाहिजे.
Zee twenty-four taas.